जगाला मानवतेचा, समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. तालुक्यातील मनेगाव येथेही बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या दिवसाचे विशेष योगायोग म्हणजे वैशाख पौर्णिमेला गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि याच दिवशी बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले होते. त्यामुळे बौद्ध धर्मियांमध्ये बुद्ध पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान बुद्धांनी संपूर्ण जगाला करुणा आणि सहिष्णुतेचा मार्ग दाखवला, त्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांनी दिलेल्या शिकवणी, संदेश आणि विचार मानवाला नैतिक मूल्यांशिवाय समाधानावर आधारित जीवन जगण्यासाठी माणसाला प्रेरणा देतात. बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांसाठी सर्वात मोठा सण आहे. तालुक्यातील मनेगाव येथे हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील पूजाविधीनंतर आयुष्यमान दीपक दशरथ रुपवते यांनी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा येथील ग्रामस्थांनी लाभ घेतला. येथील बौद्ध विहारामध्ये सर्व समाज बांधवांनी एकत्रित येत गौतम बुद्धांच्या मूर्तीची विधिवत पूजा केली. भगवान गौतम बुद्धांनी घालून दिलेल्या मार्गाप्रमाणे आचरण करण्याचा संकल्प केला. तसेच गावातील समाज बांधवांसाठी बौद्ध धर्मानुसार पूजाविधीकरिता किमान दोन व्यक्ती प्रशिक्षित असाव्या यासाठी प्रयत्न करत ती समस्या सोडवण्याचा ठराव करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या शोभा भालेराव, शरद सोनवणे, अनिल रुपवते, अशोक रुपवते, बाळू जाधव, भारत जाधव, गौतम जाधव, दौलत जाधव, सुखदेव जाधव, कमलेश रुपवते, शुभम खरात, राहुल रुपवते, माया रुपवते, लता रुपवते, सिद्धार्थ रुपवते, ऋषिकेश कटारे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
अडीच हजार वर्षापूर्वी गौतम बुद्धाचा जन्म झाला. अडीच हजार वर्षापासून आपण गौतम बुद्धाचे फक्त विचार ऐकत आलो. बाबासाहेबांनी तळमळीने आपल्याला त्यांचे विचार सांगण्याचा प्रयत्न केला, पण आजही जे विचार बाबासाहेबांचे, गौतम बुद्धांचे आपण अंमलात आणायला पाहिजे, विचारात आणायला पाहिजे, त्या पद्धतीनं आज झालेले नाही आहे. असं का म्हणतो मी की आज आपल्या गावामध्ये एकही मुलगा बौद्धाचार्याचं काम करू शकत नाही का? बाबासाहेबांबद्दल, आपल्या धर्माबद्दल तुम्हाला आपुलकी नाही? कारण गौतम बुद्धांनी जो धर्म आपल्यासाठी निवडला, एक क्षत्रिय समाजामध्ये जन्माला येऊन, राजाचा मुलगा जन्माला येऊन सुद्धा त्यांनी त्यांच्या वडिलांनी त्यांना दुःख दिसू नये म्हणून अशी कुठली गोष्ट त्यांना दाखवली नाही. पण ज्या वेळेला रथामधून जात असताना गौतम बुद्धांनी बघितलं की हे दुःख आहे, मग या दुःखावरती आपण निर्वाण काढला पाहिजे, मार्ग काढला पाहिजे. दुःख आहे माणसाच्या आयुष्यामध्ये, क्षणभंगूर, फक्त सुख आहे जेव्हा एवढं. तर ह्या सगळ्या सुखाला राज राजाला त्यांनी आपल्या पत्नीला विचारलं, माझं असं असं मनोगत आहे की मी हे सगळं राज आणि राहुलला सोडून मी जंगलामध्ये जाऊन दुःखामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे, तुझं काय मत आहे? पत्नी म्हणाले, तुम्ही आनंदाने जा, काही काळजी करू नका. गौतम बुद्ध त्यांच्या मार्गाने गेले. आजच्या दिवशी त्यांना ज्ञान प्राप्तीसुद्धा आजच्या दिवशी झालेली आहे बोधिसत्वांना, आणि त्या आजपासून ते बोधिसत्व झाले. आणि बसलेल्या महिला मंडळांनी की रोज पंधरा मिनटं होईना, अर्धा तास का होईना, पण इथं येऊन आपसमध्ये चर्चा तरी केली पाहिजे की आपण काय करायला पाहिजे, आपल्या आपल्या गावासाठी काय करायला पाहिजे. त्यावेळेला सुद्धा अडीच हजार वर्षापूर्वीसुद्धा पाण्यासाठी भांडणं होत होती. ह्या राज्याचं पाणी त्या राज्यात जाऊन जाऊन द्यायचं नाही. त्यावेळेला गौतम बुद्धांनी मध्यस्थी केली, सांगितलं की लढाई करून आपण परत पुढच्या लढाईसाठी तयारी करून ठेवतोय, लढाई नकोय. बुद्धाला कधी युद्ध हवं नव्हतं, पण आजही बुद्धाला आजसुद्धा बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या विचारावरच जग चालू आहे. आजसुद्धा पाण्याची विवंचना अडीच हजार वर्षापूर्वी होती, ती आजही आहे.
आज या ठिकाणी आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणून, वैशाख पौर्णिमा म्हणून किंवा भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं तो दिवस म्हणून ही वैशाख पौर्णिमा पूर्ण जगात आज खूप थाटामाटात, आनंदात आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. बाबासाहेबांनी आपल्याला उगाच या बौद्ध धम्माच्या ओंजळीत टाकलं नाही, त्यामागे भरपूर अशी कारणं आहेत, ती आपण शोधली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केल्यानंतर ज्या प्रमाणात आपल्या धम्माची, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हायला हवा होता, म्हणजे बाबासाहेबांनी घोषणा केल्यानंतर त्यांना अवघं काहीतरी पासष्ट का छप्पन दिवसाचं आयुष्य लाभलं.
त्यानंतर बौद्ध धम्माची जी धुरा आहे ती बाबासाहेबांचे खंदे कार्यकर्ते म्हणून आपण जे म्हणवतो ते आपल्या खांद्यावर होती, परंतु आपण कुठंतरी कमी पडलो असंच म्हणावं लागेल. बाबासाहेबांच्या कार्यात आपण पुरेपूर सहभागी झालो नाही किंवा जो बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे होता तो त्या प्रमाणात झाला नाही. दुःखाची बाब म्हणजे आता दादांनी सांगितलं की आपल्याकडे विधिकर्ता म्हणून, बौद्धाचार्य म्हणून सिन्नर तालुक्यामध्ये बोटावर मोजण्या इतकेच लोक आहेत. म्हणजे साधारण पूर्व भागामध्ये दोन ते तीन लोक आहेत, त्यानंतर इकडे नायगाव साईडला सिन्नरमध्ये एक दोन ते एक ते दोन लोक आहेत. म्हणजे साधारण कुणाचा काही विधी असेल तर आपल्याला बौद्धाचार्याची खूप मोठी अडचण निर्माण होते. या गोष्टीवरती पर्याय म्हणून आम्ही एकोणावीस तारीख ते तीस तारीख या दरम्यान भव्य असं लोकोत्तरा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांची ती संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीने उजनी या ठिकाणी दहा दिवसाचं भव्य श्रामणेर शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये इच्छुक ज्या पण कुटुंबातील सदस्यांना किंवा मुलांना, मुलं साधारण पंधरा वर्षाच्या पुढची असावी की जेणेकरून त्यांना त्या गुणांचा आत्मसात करायला त्रास होणार नाही. पंधरा, सोळा, वीस वर्ष, पंचवीस वर्ष या वयातील जी मुलं आहे त्यांना आपण त्या श्रामणेर शिबिरासाठी पाठवावं, जेणेकरून दादांनी सांगितलं की आपल्याला बौद्धाचार्याची खूप मोठी अडचण आहे. तर या दहा दिवसामध्ये केंद्रीय शिक्षक आम्ही तिथे अवेलेबल केलेले नाही. या दहा दिवसामध्ये लोकोत्तरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दहाच्या दहा दिवस भंतेजी त्या ठिकाणी अवेलेबल राहणार आहेत आणि ते भंतेजी पूर्ण दहा दिवस त्या सर्व श्रामणेर जे उपासक असतील किंवा भंतेजी असतील त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन देतील. संस्थेच्या वतीने त्यांच्या राहण्याचा, जेवणाचा सर्व काही खर्च हे संस्थेचे कर्मचारी किंवा जे आपण कार्यकारिणी म्हणतो ती कार्यकारिणी करणार आहे. आपल्या गावातील जी काही मुलं या दहा दिवसाच्या तपश्चर्येतून किंवा तिथून जे ज्ञान घेतील त्या ज्ञानाचा आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी निश्चितच त्यांना फायदा होईल. उगाच बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा नाही दिली. आपण रोज जे त्रिशरण पंचशील ग्रहण करतो त्या पंचशीलाचे पालन जरी केले तरी आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं निश्चित चांगलं होईल. ओ बुद्धामुपादो सुखो सद्धम्मदेसना सुखा संगस्य सामग्गी समागान तपो सुखो अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमी.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि.